गेले 18 वर्षापासून विजापूर रोड परिसरातील ह्या प्रभाग क्रमांक 22मध्ये काम करतो. एकेकाळी हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब, उज्ज्वलाताई शिंदे, प्रणितीताई शिंदे साहेब यांचे तिथं मतदान होतं. तिथं अशी परिस्थिती होती की कुत्रा उभारला तरी काँग्रेस निवडून येत होतं. ह्या ह्या प्रभागाचे सतत मधुकर आठवले नगरसेवक राहत होते. मग अशी परिस्थिती असताना आपण संघर्ष करून खासदारकी, आमदारकी अशी सगळं भाजपचं प्रचार करून आज सगळं घराघरापर्यंत आपण या प्रभाग क्रमांक 22 मध्ये कमळचा प्रचार केलाय. 4200 लाडकी बहीण योजनाचे आपण फॉर्म भरले. 1872 इथं सभासद नोंदणी झाले. खासदारकीलाही आपण घरोघरी गेले आणि आमदारकीलाही घरोघरी गेले. आमदारकीला आपल्याला प्रभाग क्रमांक 22चं पालकत्व दिलं, ती जबाबदारी पार पाडून आपण चांगल्या मतामध्ये तिथं रूपांतर आपण केलेलं आहे. ह्या ह्या प्रभाग क्रमांक 22 मध्ये मुस्लिम समाजाचं मतदान आणि जैबीन समाजाचं मतदान जास्त असून तरीही त्यांना आपण एक प्रकारचं समरस करून सगळं पालकत्व स्वीकारून आपण मतदान दिलंय. अशी कामाची गती पाहून किंवा कामाची परिस्थिती बघून माननीय सुभाषबापू देशमुख साहेबांनी मला दिवाळीचा स्नेह संवाद कार्यक्रमामध्ये तिकीट जाहीर केले भर सभेमध्ये. त्यामध्ये एक 1200 ते 1500 लोक होते. मग त्या दिवसापासून आम्ही सगळं जोमाने काम करून सगळ्यांना घरोघरापर्यंत कमळ पोहोचवण्याचं काम केलं. मग आता एक 5 ते 4 दिवसा अगोदर रात्री 12 वाजता बालाजी सरोवर येथे नागेश गायकवाड आणि किसन जाधव हे बेकायदेशीररित्या पक्ष प्रवेश केले. त्याच्यात 2 दिवसा अगोदर चैत्राई लॉन्स राजेश्वर नगरला आमच्या सुभाषभाऊ देशमुख साहेबांनी रोहिणी तडवळकर ताईच्या अध्यक्षाच्या मार्गदर्शनाखाली निर्धार मेळावा ठेवला होता. त्या निर्धार मेळाव्यामध्ये ठरलं होतं की नवीन कोणाला पक्ष प्रवेश द्यायचा नाही, जे काही जुने निष्ठावंत आहे, जे कोणी काम केलंय त्यांना आपण तिकीट द्यायचं ठरलं होतं. अशी परिस्थिती असल्यानंतरही 12 वाजता 2 दिवसानंतर रात्री 12 वाजता पक्ष प्रवेश झालाच कसं? पक्ष प्रवेश करायचं म्हणजे विषय काय आहे की भाजप पक्ष कार्यालयात पक्ष प्रवेश व्हायला पाहिजे. हे कुठं तर बालाजी सरोवर म्हणजे आमच्या भाजप पक्षाला काय शिस्त वगैरे आहे का नाही? आणि रात्री 12 वाजता लपून छपून पक्ष प्रवेश, हे कसलं पक्ष प्रवेश? किंवा प्रदेश अध्यक्ष कार्यालयाला जायला पाहिजे किंवा आमचं मतदारसंघ सुभाषभाऊ देशमुख साहेबाकडे येत आहे, त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे, बाबा इथली परिस्थिती काय, मी येऊ का चर्चा, हे असं लपून छपून हे विषय काय नेमकं, हे सगळं आम्हाला कळलेलं नाही. आणि आमचं काय, आम्ही येण्याच्या ह्याच्याने आमचं प्रचाराचं काम चालू आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं काम आहे. आज सगळं आम्ही सगळं इकडं तिकडं कमळ पोचवलंय.
हे अचानकच आम्ही काम करायचं आणि पगार ह्यांनी घेऊन जायचं अशी अवस्था झाली आहे. हे राष्ट्रवादीचे लोक होते, 113 मतांनी हे लोक निवडून आलेले. मग यांना आज आपल्या आमच्या आमदार साहेबांच्या कामाची भीती आणि हे कमळाची भीती आणि आमची कामाची भीती बी बघून यांनी काय केलं, घाबरून डायरेक्ट भाजपकडे उडी मारली. हे पहिलाच लोक फसवेगिरी आहेत. हे पहिला शरद पवारला सोडले, अजितदादाकडे गेले, दत्तामामा भरणेचा वापर केले, यशवंत तात्या मानेचा वापर केले, दिलीप मानेचा वापर केले, 60 कोटीचे निधी घेतले. जिल्हा नियोजन समितीचं सदस्याचं यांना पद होतं, प्रदेश उपाध्यक्षाचं पद होतं. मग अजितदादांनी एवढं मोठं निधी दिलं तर घाबरायचं काय? मला कुठं कुठं यांनी भेटले, मी त्यांना सांगितलं लोकशाही आहे, भाजपचं मी काम करतो, मी कमळ पक्षाचा आहे, खासदारकी आमदारकी केलं, मी 18 वर्ष त्यात लोकांमध्ये आहे. लोकांचं म्हणणं आहे जनतेसाठी काय तर करा दादा, तुम्ही थांबा, आता कोणाला का थांबू नका, आम्ही कोणाला नगरसेवकाला ओळखत नाही, करत नाही. आणि ह्या राष्ट्रवादीच्या लोकांना, किसन जाधव किंवा नागेश गायकवाड या लोकांनी मी आवाहन केलं होतं की तुम्ही थांबा, लोकशाही पद्धतीने आपण लढू, कोण जनता हे ठरवेल. पण ते न करता घाबरून शरद पवारला धोका दिले, अजितदादाला धोका दिले, आता सगळ्याला धोका देऊन जनतालाही धोका देऊन पक्षात येऊन स्वतः निवडून याचा विचार करले तर ते कदापि शक्य होणार नाही, मान्य होणार नाही. माझी एकच भाजप पक्षाच्या लोकांना विनंती आहे आणि आमच्या सुभाषबापू देशमुख साहेब, मनीष भैया ते माझ्या पाठीशी आहे आणि ते सदैव राहणार आणि मी त्यांच्या मार्गदर्शनाखालीच वाटचाल करणार आहे पुढचं. फक्त माझी एक विनंती आहे, आमच्या आमदार साहेबांचा, सुभाषबापू देशमुख साहेबांचा शब्द न डावलता भर सभेमध्ये मला काय तिकीट फायनल केलंय तसं त्या पद्धतीने पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, देवेंद्र कोठे साहेब असतील, तसं मला बी फॉर्म मिळावा आणि न्याय मिळावा. आणि मला इकडनं हे काय राष्ट्रवादीचे किसन जाधव किंवा नागेश गायकवाड मध्यस्थी मार्फत महिला उभा करता का, आईला देता का, बायकोला उभा करता, हे कोण आहेत? ते राष्ट्रवादीचे लोक आहेत. हे शरद पवारला अजितदादाला पोहोचवले, ह्यांचा संबंध काय माझ्या पक्षाशी? माझे पक्षाचे नेतृत्व जे सुभाषबाबू देशमुख साहेब आहेत, मनीष भाई, त्यांनी ठरवतील की मला सांगतील, करतील. मी कोणतं लेडीज वगैरे काढणार नाही, काय नाही. माननीय सुभाषबाबू देशमुख साहेब जे सांगितलेत मला की शीतल गायकवाडला ओपन पुरुष मधनं तिकीट फायनल आहे, त्यानुसार मला ओपन पुरुष मधनंच तिकीट फायनल करायला पाहिजे. आणि बी फॉर्म मला पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील किंवा सचिन दादा कल्याण शेट्टी असतील किंवा देवेंद्र कोठे साहेब असतील, त्यांनी मला तिकीट द्यायला पाहिजे. अन्यथा मी तर भाजपमध्ये राहणार आहे मरूस तर, आणि आमच्या सुभाषबाबू देशमुख साहेब जे सांगतील तेच करणार आहे. नसल मी सगळं झोपडपट्टी, मला सगळे धारावी झोपडपट्टी असल्यासारखं आहे, सगळं झोपडपट्टीचा भाग आहे, त्यांना अजून कळेना काय झालं काय नाही. नसल मला तिकीट काय तर डावलला जाण्याचा प्रयत्न केला, मी 1000 ते 1500 महिलांना घेऊन रॉकेलचा डब्बा घेऊन पक्ष कार्यालयासमोर आत्मदहन करून टाकीन, हे इशारा देतो.
मी.